आज आपल्या मालेगाव शहराच्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक दिवस, जो दिवस सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाचं लोकार्पण सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला, ज्यांनी आपल्या भारत देशाची, आपल्या भारत मातेची गेली 35 वर्ष भारतीय सैन्य दलामध्ये सेवा केली, त्या आदरणीय डॉक्टर माधुरीताई कानेटकरजी, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं आणि 12वीमध्ये गोल्ड मेडल मिळवलं, PhD केली, त्या आदरणीय डॉक्टर ज्योतिताई वाघमारेजी, या कार्यक्रमाला ज्यांच्या शुभ हस्ते आपण देवतांचं पूजन केलंय, त्या आपल्या आघारच्या सीमा जिभाऊ सोनवणेताई, आपल्या मालेगावच्या तारका राजेंद्र कुलकर्णीताई, मग मंचावर उपस्थित असलेले आयुक्त, SP साहेब, सिव्हिल सर्जन साहेब, सर्व आदरणीय मंच, मला वाटतं की गेल्या 3 तासापासून आणि कदाचित गावातून जेव्हा निघाले तर 4 तासापासून या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, लाडक्या बहिणी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर कदाचित तुम्हाला ही जागा अपुरी असेल, काही त्रास सहन करावा लागत असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. हा कार्यक्रम झाला की या ठिकाणी तुमचं मनोरंजनाचा पण कार्यक्रम आहे आणि भोजनाची पण व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळे आणखी 1 तास तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे.
प्रोग्राम है, बहुत सारे प्राइजेस।
कानेटकरताई, मला अतिशय आजचा हा शुभ दिवसाचा आनंद आहे आणि मला वाटतं की माणसाच्या जीवनामध्ये काही सुखदुःखाचे प्रसंग येत असतात, परंतु एखादं चांगलं काम केल्याच्या नंतर त्या कामाचे जे काही आशीर्वाद असतात ते निश्चितपणे त्याचं मोल हे होऊ शकत नाही. ते अनमोल आशीर्वाद असतात आणि अशाच अनमोल आशीर्वादांचं आज कार्य या ठिकाणी संपन्न होत आहे, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. सुरुवातीलाच मी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा आभार व्यक्त करतो. माननीय आरोग्यमंत्री महोदय तानाजी सावंत साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या रुग्णालयाच्यासाठी कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही आणि ज्या ज्या सुविधा तुम्हाला लागतील त्या त्या सर्व सुविधा तुम्ही या ठिकाणी पूर्ण करून घ्या, अशा प्रकारचं आश्वासन दिलं. आणि आज 100 खाटांचं लहान बाळ आणि महिला रुग्णालय या ठिकाणी पूर्णत्वाला गेलं, याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्या मालेगावकरांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. या हॉस्पिटलची जर स्टोरी सांगायचं म्हटलं तर जुन्या काळी महानगरपालिकेची म्हणजे तत्कालीन नगरपालिकेची जागा होती. नगरपालिकेचा एक छोटा दवाखाना होता. मध्यंतरीच्या काळामध्ये तोही दवाखाना बंद पडला. नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने त्या ठिकाणी रुग्णालय सुरू करण्यात आलं आणि सुदैवाने मागच्या पंचवार्षिकला तत्कालीन आरोग्य मंत्रिपदाचा पदभार असलेले माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मालेगावला त्यावेळेस आरोग्य महिलांच्यासाठी खास स्पेशल महिला आणि बाल रुग्णालय आम्हाला मालेगावला मंजूर करून दिलं. मला वाटतं ते हॉस्पिटल 40 खाटांचं होतं. मालेगावच्या शिपाईपासून तर डॉक्टरपर्यंत सर्व स्टाफने अतिशय चांगलं कार्य संपन्न केलं. 40 खाटांच्या हॉस्पिटलमध्ये जागा पुरत नव्हती. कधी कधी एका कॉटवर दोन दोन पेशंट्स त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिट करावे लागायचे. कधी कधी काही पेशंटला खाली झोपावं लागायचं. आणि मग तेव्हापासून आम्ही सर्व मालेगावकरांनी त्याचा पाठपुरावा केला आणि मला वाटतं की 100 खाटांचं हॉस्पिटल आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झालं. मॅडम, मला सांगायला आनंद होतो की खऱ्या अर्थाने 2 मार्च 2021 रोजी महाराष्ट्रामध्ये 12 रुग्णालयांना सरकारने मान्यता दिली. 12 जिल्ह्याच्या रुग्णालयांना सरकारने मान्यता दिली. त्या 12 पैकी नाशिक जिल्ह्यातलं मालेगावचं पण एक हॉस्पिटल सरकारने त्यावेळेस आपल्याला मंजूर करून दिलं.
कदाचित अधिकारी असतील, आरोग्य विभागाचे पदाधिकारी असतील, त्यांना सारखा वेळोवेळी आम्ही त्रास दिला. अनेक अडचणी निर्माण झाल्या. पहिले जे 40 खाटांचं हॉस्पिटल होतं, हे नवीन हॉस्पिटल बांधायला जर 2 वर्ष लागतील तर ते जुनं हॉस्पिटलची पहिले व्यवस्था केली पाहिजे. आणि मग मालेगावच्या कॅम्पमध्ये आम्ही फक्त 4 महिन्याच्या कालावधीमध्ये सरकारचा 1 रुपया न घेता एका कंपनीच्या CSR फंडमधनं 100 खाटांच्या हॉस्पिटलची 4 महिन्यामध्ये आम्ही बांधणी केली. कॅम्पामध्ये मॉड्युलर हॉस्पिटल, त्या मॉड्युलर हॉस्पिटलच्या मध्ये हे 40 खाटांचं हॉस्पिटल तिकडे शिफ्ट केलं, जुनं हॉस्पिटल आपलं तोडलं आणि या फक्त 2 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचा जर आपण आढावा घेतला तर मला वाटतं की या 12 हॉस्पिटलपैकी पूर्ण लोकार्पण होणारं मालेगावचं एकमेव हॉस्पिटल आहे. या 12 हॉस्पिटलपैकी काही हॉस्पिटल तर अद्याप सुरूच झालेले नाही आहेत, बांधकाम पण सुरू नाही झालं, काही हॉस्पिटलचे बांधकाम प्रगतीपथावर आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आपल्या सर्वांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की या 12 जिल्ह्यांच्या पैकी फक्त मालेगावचं हॉस्पिटल आपलं त्या ठिकाणी पूर्ण झालं. सोप्या भाषेत महिलांच्यासाठी जर सांगायचं म्हटलं तर एक 8-15 दिवस कदाचित महिन्याचा कालावधी आणखी लागेल आपल्याला, परंतु महिलांच्या संबंधित जे पण काही आजार असतील त्या सर्व आजारांवर उपचार आपल्या या महिला व बाल रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी केले जातील. हा पहिला विषय. दुसरा विषय, महिला जेव्हा प्रेग्नंट असेल तर प्रेग्नंटच्या चाचणीच्या पासून त्याच्या डिलिव्हरीच्या पर्यंत, डिलिव्हरीच्या नंतर जे बाळ आहे त्या बाळाच्या पासून तर ते बाळ 12 वर्षाचं होईपर्यंत त्याच्या सर्व उपचार आपल्या या रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी केले जातील. मला वाटतं की 75-80% उपचार आपल्या या रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी संपन्न होतील. अजून काही सुविधा आपल्याला तिकडे निर्माण करायच्या आहेत, त्याला कदाचित आणखी 1-2 महिन्याचा कालावधी लागेल. त्या 1-2 महिन्याच्या कालावधीमध्ये आणखी काही सुविधा आपण तिकडे निर्माण करणार आहोत. होऊ शकतं की एखादं पेशंट खूप क्रिटिकल आहे तर असे क्रिटिकल पेशंट 100त 2-4 तर कदाचित ते नाशिकला पण मोठ्या हॉस्पिटलमध्ये पण कदाचित आपल्याला न्यावं लागलं तर ते आपण नेण्याची पण व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत.
या हॉस्पिटलमध्ये जे पेशंट ॲडमिट होतील त्या पेशंटला केस पेपर काढण्याच्या पासून गोळ्या, औषधं, त्याची तपासणी, त्याच्यावरचे उपचार, त्याचं ऑपरेशन या सर्व गोष्टींच्यासाठी एकही नया पैसा कोणाला लागणार नाही. याचा संपूर्ण खर्च हा सरकारच्या वतीने केला जाणार आहे. या आपल्या रुग्णालयामध्ये सर्व प्रकारच्या आधुनिक सुविधा त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या आहेत. किती ताईसनी हॉस्पिटल मजार जायचं पाहिलं ना तुम्ही, मध्ये जाऊन हॉस्पिटल पाहिलं ना? तर माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या या हॉस्पिटलच्या बाबतीत आता तुम्ही जेव्हा घरी परत जाणार, गावी परत जाणार, तर आपल्या ज्या इतर मैत्रिणी तुमच्या आहेत, तुमच्या ज्या बहिणी आहेत, तुमच्या ज्या गावातल्या महिला आहेत, त्यांना पण या हॉस्पिटलची तुम्ही माहिती द्या. मला वाटतं की तुम्हाला माहिती आहे, एक खाजगी दवाखान्यामध्ये जर महिला डिलिव्हरी करायचं असेल तर आयुक्त महोदय 5-10 हजार रुपये बिल द्यावं लागतंय. SP साहेब, सीझर केस असलं तर 5-25 हजार रुपये द्यावे लागतात, 50,000. काही डॉक्टर आमना धाकाल सांगत 5-25 हजार मिनिटं घेत असतात. आपण डॉक्टरांना विनंती केली की 50चं 25 करून देतात बिल. परंतु मला आपल्याला सर्वांना आनंदाने सांगायचं आहे की आपल्या या रुग्णालयामध्ये नॉर्मल डिलिव्हरी असू दे, सीझर केस असू दे, गोळ्या, औषध, उपचार याच्यासाठी 1 रुपया लागणार नाही. उलट त्या पेशंटच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था ही सरकारच्या वतीने केली गेलेली आहे. जेवण सुद्धा सरकारकडून, आणि ते फक्त पेशंट पुरतं नाही तर तुम्ही म्हणतात आम्ही 10 जण म्हणतो आमले बी जेवायला द्या. हो, त्या पेशंटच्या सोबत जे त्याचे 1-2 नातेवाईक असतील त्यांच्यासाठी हॉस्पिटलला लागूनच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवभोजनची व्यवस्था करून दिलेली आहे.
आणि त्या शिवभोजनमध्ये फक्त 10 रुपयामध्ये पोटभर जेवण, जे पेशंटच्या सोबत आलेले असतील त्यांच्यासाठी जेवणाची पण व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की आजच्या या शुभ दिवशी माझी तुम्हाला विनंती असणार आहे, हॉस्पिटल कसं झालंय? चांगलं नाहीये? छान आहे, सर्व सुविधा चांगल्या आहेत, बरोबर? स्वच्छता आहे, आधुनिक मशिनरी आहे, आहे ना? मग आता हे सांभाळण्याचं काम कोणाचं असणार आहे? दादा भुसेचं तर आहेच, परंतु महिलांना पण सांभाळावं लागेल ना. तुम्ही काळजी करू नका. मी आमच्या पूर्ण मेडिकल स्टाफला सांगून टाकलेलं आहे की घरून निघाल्याच्या नंतर ऑफिसला जात असताना पहिले मी मंदिरात जाऊन दर्शन घेतो. आणि मी हॉस्पिटलला सांगितलं, मी हॉस्पिटलला जात असताना मंदिरात जे दर्शन घेतो तर आठवड्यातून एक दिवस या मंदिराचं दर्शन घेण्याच्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी जात जाणार आहे.
उसके बाद
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले साहेबांच्या नावाचं हे हॉस्पिटल आहे.
उसके बाद ही
कदाचित त्या काळात क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले साहेब जर जन्माला आल्या नसत्या तर आज आपल्या कानेटकर ताईंना लेफ्टनंट म्हणून त्या पदापर्यंत जायला मिळालं नसतं. आज आपल्या मंचावरील ताईंना किंवा इथं उपस्थित असलेल्या ताईंना इथपर्यंत यायला मिळालं नसतं. आणि त्यांच्या नावाचं हे मंदिर आपण उभं केलेलं आहे. आणि म्हणून वेळ प्रसंगी एखादं दोन कोण नाराज झाला तरी हरकत नाही, परंतु तिथली शिस्त, तिथली स्वच्छता, तिथलं पावित्र्य, गरीबाच्या गरीब माणसाला न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातनं वेळ प्रसंगी कोणाला कटू वाटलं तरी हरकत नाही, परंतु तशी भूमिका आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे? कारण प्रकल्प तर उभा राहिला, परंतु उद्या कोणतरी येईल, कोण दात घसेल तिथेच पिचकारा माराय, कोण पुडी खाईल. महिला नाही पुरुषांचं सांगतो. आणि आमना काही ताई बी कमी नाही शेतीस, आहे का नाही? मी तर पुरुषांना नियम केलेला आहे, कोण जर कार्यक्रम केलेला असेल तर त्याला गेटवरनच एंट्री मिळणार नाही.
आणि दुसरा नियम करू, जर कोण कायमचं बंद करायचं, जी ताई तिकडं आली की तिने तपकीर बिपकीर बंद करून टाकायची. ओके, त्यांची सूचना आहे, मान्य आहे तुम्हाला, काही नाही म्हणतायत. तिथं आपण CCTV लावतो, तिथे आपण पोलीस चौकी उभी केले करतो, तिथे आपण प्रत्येक कर्मचारी जेव्हा कार्यालयात येईल तर त्याची प्रवेशाचं थंब इम्प्रेशन पण आपण घेतो आहोत की जेणेकरून चांगल्यात चांगली सुविधा त्या ठिकाणी आपल्याला मिळाली पाहिजे. मॅडम, सर्व तपासण्या वगैरे तर होणारच आहे. एखाद्या पेशंटला जर रक्ताची गरज पडली, एखाद्या आमच्या भगिनीला रक्ताची गरज पडली तर ते रक्त सुद्धा हॉस्पिटलच्या माध्यमातून तुम्हाला मोफत उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आणि मी डॉक्टर साहेबांना सांगितलं की डॉक्टर साहेब, या हॉस्पिटलमध्ये हा एक पुण्याचं काम तुम्ही करणार आहेत आणि म्हणून कदाचित उद्याला जर तुम्हाला रक्ताचं शॉर्टेज झालंय, रक्त कमी पडणार आहे, तर एक 2 दिवस 4 दिवस आधी आम्हाला सांगा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचे शिवसैनिक या रुग्णालयाला रक्त कमी पडू देणार नाही, ते स्वतः रक्तदान करतील. आणि माझ्या या माया बहिणींना जेवढं रक्त लागेल तेवढं रक्त शिवसैनिक या महिला आणि बाल रुग्णालयाच्यासाठी उपलब्ध करून देतील. हा पण शब्द मी या ठिकाणी या हॉस्पिटलला त्या ठिकाणी दिलेला आहे. मला वाटतं की मी वेळेचं भान ठेवतो. आता एक तुम्हाला विनंती पण करतो की होऊ शकतं की ती गाडी रुळावर यायला 8-15 दिवस लागतील. मी डॉक्टर साहेबांना बोललो की आपण उद्घाटन करतो आहोत, रेबीन कापून तर उद्घाटन होईलच, परंतु एखादा महिला डिलिव्हरी करून एक नाविन्यपूर्ण उद्घाटन आपण करू. मला माहीत नाही, बातमी 2-5 मिनिटांमध्ये एवढी पसरली की कालच 2 आमच्या कन्यारत्न, म्हणजे आता पहिले 2 नाती होत्या मला, आता आणखी 2 नातींची कालच त्याच्यात भर पडली.
आणि मग आम्ही सहकुटुंब, आमची मोठी नात आईला तिला घेऊन त्या नातींना बघायला गेलो. अतिशय पवित्र भावना आमच्या त्या बहिणींच्या त्या ठिकाणी होत्या. आणि मला वाटतं की आत्ताच्या घडीला स्कोर आहे 17, आता माझ्याकडे लिहून दिले 15, आता आणखी 2 डिलिव्हरी एवढ्यात पण झाल्या तिकडे, म्हणजे 17 डिलिव्हरी सीझर, 8 महिला सीझर आणि म्हणजे एकूण 17 डिलिव्हरी. म्हणजे काल नुसतं हे केलंय तरी आतापर्यंत 17 डिलिव्हरी आपल्या महिला रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझा मानस आहे की या रुग्णालयाच्या माध्यमातून दर महिन्याला महिलांशी संबंधित असलेल्या एक एक आजारावर महाशिबिर पण आपल्याला आयोजित करायचं आहे. उदाहरणार्थ कॅन्सर आजार, तर त्या संदर्भातलं तपासणीचं एक महाशिबिर आपण अरेंज करू. त्याच्यासाठी सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स नाशिक, मुंबई, पुण्यावरनं बोलू, सर्व यंत्रसामुग्री बोलू, तपासणी करू आणि त्या तपासणीमध्ये जे रुग्ण आपल्याला आढळून येतील त्या रुग्णांना त्या आजाराच्या स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये गरज पडली नाशिक, गरज पडली पुणे, मुंबई, हे सर्व उपचार मोफत शासनाच्या योजनेच्या माध्यमातून करून आणून आपण त्यांना घरापर्यंत पण पोचवण्याची व्यवस्था त्या ठिकाणी निश्चितपणे करूया. कोणाला वाईट वाटेल, परंतु तिथं आपण नियम शिस्त करणार आहोत. एका पेशंटच्या जवळ त्याचं एक नातेवाईक, त्याला बसण्याची व्यवस्था आपण करू. जर 2-4 नातेवाईक राहिले तर त्यांनी बाहेर थांबायचं. नातेवाईकांना बसण्याच्यासाठी पण व्यवस्था आपण करू आणि नातेवाईकांना पेशंटला भेटण्याच्यासाठी एक कालावधी आपण ठरवू का बाबा 12 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत, उदाहरण, या कालावधीमध्ये नातेवाईकांनी पेशंटला भेटा, परंतु त्याच्यानंतर, कारण आपल्या अंगावर जे किटाणू असतात, आपल्या पायामध्ये आपण जमिनीवरनं जे चालतो जे जंतू असतात, ते जंतू त्या हॉस्पिटलपर्यंत जर गेले तर ते लहान बाळ त्याच्या आईला त्रास होऊ शकतो. आणि म्हणून ही काळजी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि यासाठी संपूर्ण मालेगावकर सहकार्य करतील अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो. मला वाटतं की मलाही भरपूर बोलायचं होतं, परंतु वेळेचं भान ठेवतो. आदरणीय ज्योतिताई तुम्ही महिलांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या माय भगिनींच्यासाठी जी तुम्ही आता योजना सांगितल्या किंवा त्याच्यापेक्षाही इतर अनेक चांगल्या आणखी योजना या संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींच्यासाठी केल्या. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती की टाळ्या वाजून माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आपण अभिनंदन करा. कमी टाळ्या जोरात वाजल्या पाहिजेत. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपण हात वर करून मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना आशीर्वाद दिले पाहिजेत. आणि ज्योतिताई आणि सर्व माझ्या बहिणींना, अनिता एक सोडून सर्वांना सांगायला आनंद होतो. अनिता, तू जे मला बोलत असते की मी घरी लक्ष देत नाही, वेळ देत नाही, मला सांगायला आनंद होतो की या महाराष्ट्राच्या आमची जन्माला आलेल्या कन्येच्या पासून तर आमच्या वृद्ध आई आजोबापर्यंत, आजी आजोबांच्या पर्यंत आणि विशेषतः महिलांच्या संदर्भामध्ये सरकारने जे निर्णय केले त्या निर्णयांच्या पैकी 50% निर्णयांचं भाग्य आपल्या मालेगावला लाभलेलं आहे. ते निर्णय करताना मालेगावचा खारीचा वाटा आहे. माझा देवावर विश्वास आहे की देव या चांगल्या पुण्य कामाचे आशीर्वाद आपल्या मालेगावला दिल्याशिवाय राहणार नाही आणि हे भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि म्हणून आज मला अतिशय आनंदाने सांगायचं आहे, ताई, आम्ही निर्णय केलेला आहे की आमच्या या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयामध्ये जी पण आमची भगिनी माहेरी भावाकडे डिलिव्हरीला या रुग्णालयामध्ये येईल, त्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जाईल, नम्रतेने स्वागत केलं जाईल, त्यांना अतिशय सन्मानाची वागणूक दिली जाईल. दादा भुसेच्या पासून तर शिपायाच्या पासून कदाचित गार्डला थोडं कठोर वागावं लागेल, त्याला एक्झाम्शन आपण देऊ, परंतु आम्ही सर्वजण नम्रतेने त्यांचं स्वागत करणार, त्यांना सन्मानाची वागणूक देणार. आणि आमची ती बहीण त्या बाळाला घेऊन जेव्हा ती माहेरी सासरी जाईल तर शिवसेनेच्या वतीने त्या आमच्या बाळाच्यासाठी बाळ तोड काय बोलतो झाले बाळातनं नाही का नाही, ते बाळातनं त्याला मच्छर डास चावू नये म्हणून मच्छरदानी, आमच्या त्या बहिणीचा पुनर्जन्म झाला, त्या बहिणीला भावाची साडी चोळी, तिच्यासाठी खारी खोबरं आणि तिला घरापर्यंत सोडण्याची व्यवस्था ही भाऊ म्हणून शिवसेनेच्या वतीने संपन्न केली जाईल. तिला घरापर्यंत अतिशय सुखरूप सोडण्याचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून संपन्न केलं जाईल. बरोबर? फक्त खारी खोबरं ती ताईलेच खाऊ द्या. चला ठीक आहे, मी वेळेचं भान ठेवतो. मला वाटतं की महिलांच्यासाठी आणखी काही एंटरटेनमेंट कार्यक्रम इथं संपन्न होईल. ज्या भगिनींचं जेवण झालं असेल त्यांनी कार्यक्रमाचा आनंद घ्या. ज्यांचं जेवण राहिलं असेल टप्प्याटप्प्याने जेवणाची व्यवस्था केलेली आहे, जेवणाचा पण तुम्ही आनंद घ्या. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचा ड्रीम प्रोजेक्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, किती बहिणींना पगार मिळाले,
बसा बसा, हात वरती करा, बसा, उठू नका महिला.
कोणाला मिळाले नाहीत? ज्यांना मिळाले नाहीत त्यांनी आपल्या आपल्या गावातल्या शिवसैनिकांकडे त्याची नोंदणी करा. लवकरात लवकर त्यांचा सन्मान निधी, त्यांचं रक्षाबंधनचं ओवाळणी आणि दीपावलीची पण ओवाळणी त्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचं काम सरकारच्या वतीने त्या ठिकाणी संपन्न केलं जाईल. आजचं लोकार्पण करीत असताना आपण आमच्या ज्या मदतनीस, अंगणवाडी सेविका, आशाताई यांचे प्रतिनिधी आणि सामान्यातल्या सामान्य कुटुंबातली आमची एक बहीण यांच्या शुभ हस्ते आपण उद्घाटन पण तसंच केलंय आणि ही पूजा पण आपण त्याच पद्धतीने संपन्न केलेली आहे. मी आपला सर्वांचा आभार मानतो, विनंती करतो की घाई गडबड करू नका, शांततेने टप्प्याटप्प्याने आपण इथून बाहेर जा. जात असताना ज्या वाहनाने आलेले असाल त्या वाहनाने सुद्धा अतिशय शांततेने आपण घरी जा. कृपा करून वेळ लागेल कदाचित तास, अर्धा तास, 20 मिनिट, परंतु.